Rashtraay Swaha.
मग कुठून आलं असेल हे गाईच्या पोटात 33 कोटी? फार मस्त लिहितात ते. मग ते विचार करतात की एक काळ होता जेव्हा रानटी अवस्थेतनं वसाहतीच्या अवस्थेत येण्याचा जो संक्रमणाचा काळ होता मनुष्य प्राण्याचा. आपण स्वतःशीच होतो ना रानटी, अंगावर काही वस्त्र नाही काही नाही, नागडी उघडी फिरवायची माणसं. त्याच्या संक्रमणाच्या काळामध्ये कुठेतरी काहीतरी माणसं भूक लागली की मिळेल ते खात होते. त्यात गाय नॉर्मली खाल्ली जात होती. नॉर्मली सगळेजण गाई बी सगळं खात होते. आणि गाय हा अत्यंत मी आपला संबंधच नाही कधी खाण्याचा, पण जे कोणी खातात त्यांच्याकडनं ऐकले की अरे भयंकर टेस्टी आहे म्हणे. तुमच्या कोणी खाल्लंय का कधी चुकून एखाद्याला की ते एवढं मोठं पाप घडलं असं नाहीये बरं का. तर मग तेव्हा कोणीतरी डोक्यात विचार आला असणार कुठल्या तरी त्या काळातल्या महापुरुषाचा किंवा ऋषी मुनी कोण असतील, की ही गाय इतकं उपयुक्त आहे, शास्त्रोक्त दृष्ट्या ही वैद्यकीय दृष्ट्या इतकी उपयुक्त आहे, हे औषधी आहे ही बाई, ही जी गाय आहे ही, हिचं दूध औषधी, हिचं गोमूत्र औषधी, हिचं शेण औषधी, हिची लाळ औषधी, हिचा चीक येणारा तो औषधी. हे जर असं मारून मारून गाय संपली तर काय करायचं? सांगून बघितलं असेल प्रेमाने, हो नका खाऊ गाई, नका खाऊ, कोण ऐकायलाच तयार नाही. मग ते थांबवायचं कसं? मग समाज कशाला घाबरतो? दोन गोष्टींना, देव कोपेल आणि धर्म बुडेल. ती भीती आजही आहे. एवढे वैज्ञानिक असून, मोबाईल इंटरनॅशनल हातात असून सुद्धा, स्मार्टफोन वापरणारे आपण आजही देव कोपेल म्हटलं की चार पावलं थांबतात. किती शिकलेला असू दे आणि काय असू ते फक्त वर दाखवायला असते, आतून भीतीच वाटते, देव कोपेला तर, धर्म बुडाला तर. एक हजारो वर्षांपूर्वी असणारच ना ही भीती. विज्ञानच असं काही नव्हतंच, टेक्नॉलॉजी नाही, जगातलं काही मुळात भारताबाहेर तिकडं पण कुठेतरी कोणीतरी माणसं बिणसं काहीच माहिती नाही ना. असा तो काळ आहे ना. मग अशा त्या काळामध्ये एखाद्या ऋषी मुनींनी असा विचार केला असेल, चायला हे थांबवायचं कसं, ही गोहत्या थांबली पाहिजे, बाकी सगळे प्राणी खाल्ले तरी चालतील, पण गाय वाचली पाहिजे रे. आणि मग त्यांनी काहीतरी आयडिया काढली असेल अशी कल्पना करतात तात्या.
की समाज घाबरतो कशाला, देव कोपेल, धर्म बुडेल. मग आता आयडिया करूया आपण. आपला एक फॉलोअर्स आहेत आपल्याला, आपण मोठे ऋषीमुनी आहोत, आपले गुरुकुल आहे, आपल्याला मानणारी, आपला शब्द झेलणारी माणसं आहेत. आपण काय करूया, त्यांनी एक आयडिया काढली असणार. आणि एक दिवशी त्यांनी एक गाईचं चित्र काढलं आणि तिच्या तोंडापासून शेपटीपर्यंत अनेक देवांचे फोटो टाकले. म्हणजे फोटो म्हणजे चित्र काढली असतील, इकडं मारुती बसलाय, तिकडं गणपती आहे, तिकडं शंकर आहे, याव त्याव. आणि मग हळूहळू सांगितलं असेल, मला साक्षात्कार झाला आणि गाईच्या पोटात एवढे एवढे देव आहेत. आणि हा समज पसरवला असेल आणि हा समज पसरवल्यानंतर सगळ्या तलवारी थांबल्या असतील. भीती वाटली, अरे बापरे, गाईच्या शेपटीवर मारलं तर मारुतीला मारल्यासारखं होईल, तोंडावर मारलं शंकराला मारल्यासारखं होईल. ही कल्पना आहे. असा विचार केला असेल आणि मग हळूहळू हे चित्र पब्लिश केलं असेल, प्रसारित केलं असेल, पसरलं असेल, ते त्या काळानुसार ते हळूहळू पसरलं असेल, पसरवण्यात ते यशस्वी झाले असतील आणि मग गायींच्या कत्तली बंद झाल्या असतील. भीती वाटली. मग त्याच्यातून आपण देवतांना माता म्हणतो, नद्यांना माता म्हणतो, त्याच्यातून ही गाय जर आपल्याला सगळंच देते म्हणून ती माता. हा, याला savarkar आंचा आक्षेप नाहीये.
Rashtraay Swaha.